नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज तारीख 28 सप्टेंबर 2024. तर मागील 5 ते 6 दिवसापासून लगातार पाऊस चालू आहे. रात्री, सकाळीच म्हणजे दिवसा पूर्णपणे पाऊस चालू आहे. जवळपास पाऊस थोड्या वेळ थांबला तर थांबतो, नाही तर सतत पाऊस चालू आहे. तर आपली ही जी द्राक्ष बाग आहे, थॉम्सनची व्हरायटी आहे, तर या व्हरायटीमध्ये सलग पोंगा अवस्थेपासून तर आज 13 दिवस झाले आहे प्लॉटला, तर सलग पाऊस आहे. तर याच्यामध्ये तरी पण आपण घड जिरण्यापासून तसेच घड बाळीवर जाऊ नये यासाठी थोड्याफार प्रमाणात जर पाऊस उघडला तर आपण फवारण्या घेतलेला आहे. तर या फवारण्यामध्ये काय नियोजन केलेलं आहे या संदर्भात आज आपण माहिती बघणार आहोत. तर जे पण शेतकरी बांधव नवीन असतील अशा शेतकरी बांधवांनी आपल्या व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे व पुढील बेल आयकॉन दाबायचा आहे. तर मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता की आपल्या द्राक्ष वेलीवर घडांचे प्रमाण किती आहे. एक साधारणतः या द्राक्ष वेलीवर कमीत कमी आपले 20 ते 30 घड आहे, म्हणजे 25 ते 30 घड आहे. तर मित्रांनो, आपण यासाठी आपण योग्य प्रकारचे नियोजन केलेलं आहे. त्यामध्ये योग्य त्या कोणकोणत्या फवारण्या घेतलेल्या आहे या संदर्भात आज आपण माहिती बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे व पुढील बेल आयकॉन दाबायचा आहे. तर मित्रांनो, आपण 3 फवारण्या केलेल्या आहे. या 3 फवारण्यांमध्ये आपण CPPUचा वापर केलेला आहे. त्यानंतर आपण क्रमवारीच आपण फवारणीचे नियोजन बघूया. तर मित्रांनो, आपण साधारणतः 11व्या दिवशी आपण यारा बड बिल्डर या उत्पादनाचा वापर केलेला आहे. आता तुम्ही बघू शकता, आपण याराचे बड बिल्डर आहे याचा वापर केलेला आहे. तर यारा बड बिल्डरमध्ये आपल्याला मॅग्नेशियम 24%, झिंक 10% आपल्याला यामध्ये घटक बघायला मिळतात. त्यानंतर यामध्ये अजून पण ॲडिशनल घटक असतात. त्यानंतर आपण 12व्या दिवशी आपण जो आपला सोनाकाचा जो प्लॉट होता त्यासाठी आपण MC extra या उत्पादनाचा वापर केलेला आहे. तर MC extra यामध्ये 100% आपल्याला ॲस्कोफिलियम नोडोसम हे समुद्र शेवाळ यामध्ये बघायला मिळते. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण KMS या उत्पादनाचा वापर केलेला आहे. तर मित्रांनो, हे वेलाग्रोचे उत्पादन आहे. याच्यामध्ये आपल्याला जर घटक बघायला गेलं तर याच्यामध्ये आपल्याला 23% आपल्याला पोटॅशियम ऑक्साईड आपल्याला यामध्ये बघायला मिळते व 11% आपल्याला यामध्ये मॅग्नेशियम बघायला मिळते. तर मित्रांनो, या झाल्या 2 फवारण्या. त्यानंतर आपण 13व्या दिवशी आपण सुपीक हे या उत्पादनाचा वापर केलेला आहे. हे एक प्लांट ग्रोथ प्रमोटर आहे. तर याच्यामध्ये आपल्याला जिब्रेलिक ॲसिड हे 1% आपल्याला यामध्ये बघावयास मिळते. तर या उत्पादनाचा आपण वापर केलेला आहे. तर यांचे जर प्रमाण जर बघितलं तर आपण याराचे जे बड बिल्डर आहे याचा आपण 200 लिटर पाण्यासाठी आपण 500 ग्रॅम आपण वापर केलेला आहे. त्यानंतर MC extra जे वेलॅग्रोचे उत्पादन आहे याचा वापर आपण 200 लिटर पाण्यासाठी MC extra आपण 250 ग्रॅम वापरलेला आहे. त्यानंतर जी KMS आपण ही जी ग्रेड आहे तर हिचा वापर आपण 250 ग्रॅम ते 500 ग्रॅमपर्यंत आपण हिचा वापर करू शकतो. हे 200 लिटर पाण्यासाठी आपण प्रमाण सांगत आहोत. त्यानंतर जे सुपीक आहे या सुपीक या उत्पादनाचा वापर आपण 500 मिली आपण 200 लिटर पाण्यासाठी आपण याचा वापर करू शकतो. तर मित्रांनो, ह्या आपण थोडक्यात फवारण्या घेतलेल्या होत्या. त्याच्यानंतर आपण यामध्ये आपण CPPUचा पण वापर केलेला होता. तर CPPUचा वापर आपण एक 9व्या दिवशी आपण केलेला होता. ते या 9व्या दिवशी आपण CPPU हे 300 मिली 200 लिटर पाण्यासाठी आपण घेतलेले होते. तर या फवारण्यांमध्ये आपण कोणत्या पण प्रकारचे चांगल्या प्रकारचे कॉन्टॅक्ट असो, वातावरण खराबच असता त्यावेळेस किंवा खराब नसल्यास आपण कॉन्टॅक्ट बुरशीनाशकांचा वापर चांगल्या प्रमाणात याच्यात करू शकतो. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या व्हिडिओ लाईक करून आपलं चॅनल सबस्क्राईब करायचं आहे व पुढील बेल आयकॉन दाबायचा आहे. धन्यवाद.